नमस्कार, माझं नाव वैभव भाऊसाहेब पोरजे, राहणार वडनेर तुम्हाला. मी टोमॅटोची लागवड केली. लागवड करून 2 महिने झाले. 28 तारखेची लागवड आहे. आपण बघू शकता, म्हणजे फुल सेटिंग वगैरे, पंजा वगैरे, फुटवा वगैरे सगळं एकदम व्यवस्थित आहे. बाकीचे प्लॉट बघितले मी तर सुरुवातीलाच मर जाणवली नाही का अशी झाडामध्ये. आपला प्लॉट तसा दादांनी बनवून दिलेला आहे एकदम भारी. फुटवे वगैरे, फळ. वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी खर्च खूप खूप कमी आला. कमी खर्चात चांगला प्लॉट बनवून दिला आणि कोणत्याही प्रॉडक्टची जाहिरात न करता त्यांनी जे प्रॉडक्ट गरजेचं आहे ते ते त्याचा स्प्रे सांगितला. आणि आळी वगैरे एकदम म्हणजे काहीच नाही, कमी प्रमाणात आहे एकदम आळी वगैरे. बाकी वातावरणाच्या दृष्टीने प्लॉट एकदम जबरदस्त झालेला आहे असा. आपल्या प्लॉटला घेरव्याचं प्रमाण अतिशय कमी प्रमाणात आहे. प्लॉट पण गोळा नाही झालेला आहे.